आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमदार अ, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय श्री अरुण लाड सर, सांगोला विधानसभाचे आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, व्यासपीठावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, आज या पुरुषांच्या निमंत्रित राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी सर्वप्रथम ज्या खेळाडूंनी सहभाग नोंदवला त्या सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की आपण या स्पर्धेत सहभागी झाला आणि निश्चितच या स्पर्धेत सहभागी झाल्यानंतर आपल्याला आपलं कौशल्य दाखवण्याचा दाखवण्याची जी संधी इथं मिळणार आहे ती आपण त्याचा उपभोग घ्यावा अशी आपल्याला मी विनंती करतो. आणि हा जो बापूसाहेब झपके यांच्या चौवेचाळीसाव्या स्मृतीनिमित्त हा जो कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे त्याबद्दल मी झपके परिवाराचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये, आपल्या संस्थेत काम करणाऱ्या मुख्याध्यापकांचा सुद्धा विचार करून एक बास्केटबॉल स्पर्धा इथं भरवली. बास्केटबॉल या खेळाचे एक विशेष महत्त्व आहे. सांग इतर खेळाप्रमाणेच फिजिकल फिटनेस असेल, त्याच्याबरोबर मेंटल अलर्टनेस या गोष्टी तर बास्केटबॉलमध्ये येतातच, परंतु जी सांघिक भावना आहे आणि अलर्टनेस आहे तो बास्केटबॉलमध्ये सर्वात जास्त लागतो. आणि त्यामुळे हा जरी आपल्याकडे इतका परिचित खेळ नसला तरी पण या खेळाचं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप महत्त्व आहे आणि तो खेळ इथं त्यांनी भरवलेला आहे. त्याबद्दल त्यांचं परत एकदा अभिनंदन करतो आणि सर्व सहभागी खेळाडूंचं त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी खूप चांगला इथं परफॉर्मन्स द्यावा आणि मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.